नमस्कार प्रेक्षकांनो, सावल्याची जणू सावली या तुमच्या लाडक्या मालिकेत आता पुढे काय होणार आहे हे पाहून तुम्ही थक्क व्हाल. नेहमीप्रमाणेच अनपेक्षित वळणे घेत ही कथा तुम्हाला तुमच्या जागेवरून हलू देणार नाही. चला, पडद्यामागे नेमकं काय घडणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की ऐश्वर्याला सावलीचा विजय अजूनही मान्य नाही. सावलीने स्पर्धा जिंकल्याने तिच्या अहंकाराला चांगलीच ठेच लागली आहे. त्यामुळे ती सतत सावलीला त्रास देण्यासाठी आणि तिला अपमानित करण्यासाठी नवनवीन युक्त्या शोधत असते. सावलीला सगळ्यांसमोर तिची लायकी दाखवून देण्याची एकही संधी ती सोडत नाही आणि घडतंही तसंच मित्रांनो. सावली आणि सारंग हे नुकतेच हॉस्पिटलमधून परत आलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान असतं, कारण सदैवला हॉस्पिटलमधून सुट्टी मिळालेली असते. सदैवच्या इलाजाचा आणि हॉस्पिटलचा पूर्ण खर्च सारंगने केलेला असतो. त्यामुळे सावली आणि तिचे कुटुंब सारंगचे खूप आभारी असतात. सगळेजण आता जेवणाच्या टेबलावर एकत्र बसलेले असतात. वातावरणात थोडा निवांतपणा जाणवतो, पण ऐश्वर्याच्या मनात मात्र वेगळाच डावपेच सुरू असतात. ती हळूच एक विषय काढते. तिच्या आवाजात गोडवा असतो, पण डोळ्यात कुटील भाव. सारंग, ती म्हणते, आज मी आपल्या कंपनीचं अकाउंट चेक करत होते आणि माझ्या असं लक्षात आले आहे की आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून तू पर्सनल यूजसाठी साडेचार लाख रुपये खर्च केले आहेस. हे काय आहे? ऐश्वर्याचा हा प्रश्न ऐकून सगळ्यांच्या भुवया उंचावतात. सारंगला अजिबात धक्का बसत नाही, कारण त्याला माहीत असते की ऐश्वर्याला फक्त निमित्त हवं आहे आणि तो शांतपणे उत्तर देतो, हो, मी पैसे काढले आहेत आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून, पण ते सदैवच्या इलाजासाठी काढलेले आहेत. मीच त्याच्या हॉस्पिटलचे बिल पे केले आहे. सारंगचं हे स्पष्टीकरण ऐकून तिलोत्तमाला मात्र धक्का बसतो. तिला विश्वास बसत नाही की सारंगने इतकी मोठी रक्कम विचारल्याशिवाय खर्च केली. तिच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसते. ऐश्वर्याला मात्र ही संधी हवी असते. ती लगेच तिलोत्तमाच्या नाराजीचा फायदा उचलते आणि तिच्या आवाजात धार आणत म्हणते, पण सदैव तुमचा कोण लागतो? त्याच्यासाठी तू अक्षरशः आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून इतके पैसे कसे काढू शकतोस? त्याच्या हॉस्पिटलचे बिल भरायला तो तुमचा कोण लागतो? तिच्या बोलण्यातून उपहास आणि सावलीबद्दलचा तिरस्कार स्पष्ट जाणवतो. यावर सारंगचा आवाज थोडा चढतो. तो गंभीरपणे ऐश्वर्याकडे पाहत म्हणतो, बघ, तो आपल्या घरचाच मेंबर असल्यासारखा आहे. तो सावलीचा भाऊ आहे आणि आता या कुटुंबाचा तो एक भाग आहे. सारंगच्या या बोलण्यावर ऐश्वर्या आणखी काही बोलणार इतक्यात सनी लगेच मध्ये पडतो. त्याला ऐश्वर्याचा हा डाव समजत असतो. तो ऐश्वर्याला थांबवत म्हणतो, ऐश्वर्या, तू हे काय विचारतेस? सारंग कंपनीचा ओनर आहे ना, त्याची मर्जी, तो पैसे कसे खर्चवेल आणि काय करायचं तो ठरवेल ना. तू कशाला त्याला सांगतेस की त्याने पैसे काढले वगैरे?
सनीच्या या मध्यस्थीने ऐश्वर्याला राग येतो, पण ती स्वतःला सावरते. ती शांतपणे सनीकडे बघते आणि म्हणते, मला माहीत आहे की ते त्याचे पैसे आहेत आणि त्याला काहीही करण्याचा अधिकार आहे. पण मी अकाउंट चेक करत असताना मला हे लक्षात आलं की साडेचार लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन अकाउंटमधून झाले आहे आणि मग आपल्या सर्वांना हे माहीत पाहिजे की हे पैसे कशासाठी, कोणी काढले आहेत आणि कशासाठी खर्च केले आहेत. यात काय चुकीचं आहे? ऐश्वर्याचा प्रश्न वरकरणी योग्य वाटत असला तरी तिच्या बोलण्यातून सावलीला आणि सारंगला अडचणीत आणण्याचा तिचा हेतू स्पष्ट असतो. सदैवदादाच्या इलाजासाठी खर्च झालेल्या पैशामुळे घरात इतका मोठा वाद होताना पाहून सावलीला खूप वाईट वाटते. तिला सारंगला आणि स्वतःला या वादातून बाहेर काढायचे असते. ती धीर करून बोलते, हे बघा ऐश्वर्या वहिनी, तुम्ही पैशाची काळजी करू नका. आता मी जी कॉम्पिटिशन जिंकले आहे ना, त्यातूनच तुम्ही हे पैसे कापून घ्या. सावलीचा हा त्याग पाहून सारंग तिच्याकडे बघतो आणि त्याला तिचा अभिमान वाटतो, पण त्याचवेळी तिला अशी आट घ्यावी लागत आहे हे पाहून त्याला वाईटही वाटते. सारंग सावलीकडे बघून हळू आवाजात म्हणतो, सावली, हे असं काही करायची गरज नाही. मी दिलेले पैसे आहेत ते मी बघून घेईन काय करायचं आहे. पण आता तिलोत्तमाला सारंगने आपल्याला अंधारात ठेवल्याचा राग आलेला असतो. तिला कंपनीच्या पैशाचा हिशोब स्पष्ट हवा असतो. ती सारंगकडे नाराजीने पाहत म्हणते, सारंग, तू हे बरोबर केले नाहीस, हे तू मला कळवायला हवं होतंस. असे म्हणून ती जेवणाच्या टेबलावरून रागाने उठून निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर नाराजी आणि चिंतेचे भाव स्पष्ट दिसतात. तिलोत्तमाच्या जाण्याने जेवणाच्या टेबलावरील वातावरण पूर्णपणे गंभीर होतं. ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर एक विजय मिळवल्याचं समाधान असतं, कारण तिने आपल्या हेतूमध्ये यश मिळवलं होतं. सावली आणि सारंग दोघांनाही पुढे काय होणार याची चिंता लागलेली असती. तर मित्रांनो, आता मालिकेच्या येणाऱ्या भागात पुढे काय होणार हे पाहणे खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ऐश्वर्याचा हा डाव यशस्वी होईल का? सारंग तिलोत्तमाचा गैरसमज दूर करू शकेल का? आणि या पैशाच्या वादामुळे सारंग आणि सावलीच्या नात्यावर काय परिणाम होईल? असे मालिकेचे रोमांचक अपडेट्स बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.